भामाठाण ग्रामपंचायत मध्ये भव्य स्त्रीरोग वंध्यत्व व निदान व टेस्ट ट्यूब बेबी शिबिर घेण्यात आले. नमस्कार, आपण बघत आहात R K S news. R K S न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भामाठाण ग्रामपंचायतमध्ये भव्य स्त्रीरोग वंध्यत्व निदान व टेस्ट ट्यूब बेबी शिबिर घेण्यात आले. दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस शुक्रवार रोजी साईधाम hospital test tube baby centre Rahuri यांच्या माध्यमातून आयोजन करण्यात आले. ग्रामपंचायतचे सदस्य श्रीमंत भोसले, सोसायटीचे चेअरमन गोकुळ बनसोडे यांनी रिबीन कापून कार्यक्रमास सुरुवात केली. मोफत शिबिर, संपूर्ण स्त्रीरोगावर उपचार करण्यात आले. आयोजन ग्रामपंचायत भामाठाण सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य सहकार्य केले. तर या शिबिरमध्ये अनेक महिला, पुरुष पुरुषांनी शिबिराचे लाभ घेतले, अशी माहिती भामाठाण येथून देण्यात आली. आर के एस न्यूजसाठी रसूल सय्यद, भामाठाण.
मेडिसिन द्या आजीला. महिला मग स्त्रियांसाठीच आहे ना. आता तुरळक आता म्हातारे माणसं म्हणलं देऊ तुम्हाला मेडिसिन गुडघे बिडघे.
उपचारासाठी आम्ही आमच्या हॉस्पिटल साईधाम येथे बोलवण्यात येणार आहे आणि ऑपरेशन ज्याला कोणाला लागेल त्यांना कॅम्पच्या थ्रू एकदम म्हणजे अल्पदरामध्ये ऑपरेशन देखील करण्यात येणार आहे. तर ही एक खूप छान संधी आली आहे आपल्या गावासाठी, तर त्यांनी सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी विनंती करते. आणि आज या कॅम्पला आम्हाला ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंचांनी परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो. Thank you.